राजीनाम्याचा प्रश्न पुन्हा अ, चर्चेला येऊ शकतो. त्यांच्यावर आता वाल्मिक कराड निकटवर्ती असल्यामुळे त्यांना पुन्हा अ, राजीनामा देण्याची अ, शक्यता निर्माण होऊ शकते.
मला माहित नाही, अशा हायपोथेटिकल क्वेश्चनला मी उत्तर देत नाही. असं झालं तर काय आणि तसं झालं तर काय, चला.
ओके. सीआयडीने आणि त्यामध्ये जो संतोष अ, देशमुख हत्या प्रकरणातील प्रमुख आरोपी आहे अ, वाल्मिक कराडसह आठ जणांवर आरोपपत्र दाखल केलंय आणि वाल्मिक कराड हाच अ, सूत्रधार असल्याचं अ, सांगितलं.
ठीक आहे ना, आता पोलिसांनी जे आहे ज्या अर्थी त्यांच्यावर तो आरोप ठेवलेला आहे त्या अर्थी त्यांनी जे जो काही तपास केला त्या तपासामध्ये अनेक पुरावे वगैरे पोलिसांना निश्चितपणे भेटले असणार, त्यामुळे त्यांनी तो असा आरोप ठेवला. कारण ज्यावेळेला कोर्टात केस चालते तेव्हा सगळ्यांची जी आहे चिरफाड होत असते आणि त्यामुळे अतिशय बारकाईने पोलिसांना सुद्धा ज्या या संदर्भाचा तपास करून नंतर जी आहे ती चार्जशीट दाखल करावी लागते. तर याच्यामध्ये आणखीनही काही लोक असतील, कमी खालचे जे कोणी असतील, तर मुख्यमंत्र्यांनी आणि सगळ्यांनी उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सगळ्यांनी सांगितलं याचा त- अ, कडक तपास करा आणि याच्यातून जे कोणी असतील दोषी त्यांच्यावर कारवाई करा. त्याप्रमाणे कारवाईला सुरुवात झालेली आहे, चांगली गोष्ट आहे.